इतिहास जन्माला घालताना. आपलं कर्तव्य पार पाडत असतानाच समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण काही करायचं ठरवलं, त्यासाठी अहोरात्र परिश्रम घेऊन निस्वार्थपणे ते इप्सित साध्य केलं आणि मराठीतल्या एका जाणकार साक्षेपी संपादकानं उद्गार काढले की मी इतिहास जन्मतानाचा साक्षीदार आहे, तर यापेक्षा आयुष्याची मोठी सार्थकता आणखी कोणती असू शकेल? होय, माझ्या वाट्याला हे भाग्य आलं. ही गोष्ट आहे एकोणावीसशे चौऱ्याण्णव सालची. तेव्हा मी अहमदनगरला सिव्हिल सर्जन होतो. हे पद जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर किंवा एस पी यांच्या समकक्ष मानलं जातं. महाराष्ट्रात तेव्हा केवळ वीस ठिकाणी सिव्हिल सर्जन होते. त्यातला मी एक. त्यातही वडार समाजातला पहिला सिव्हिल सर्जन म्हणून माझी नोंद घेतली गेली होती. त्यामुळे जबाबदाऱ्यांचं ओझं मोठं होतं. ते निभावून नेताना समाजासाठी काही करणं हा अनेकांना खुळेपणा वाटेल. मात्र ज्या समाजाच्या व्यथा वेदना मी लहानपणापासून बघितल्या होत्या, शिक्षणाचा अभाव, आरोग्याचे प्रश्न यामुळे ज्यांच्या अश्रूंचा पूर कधी थांबतच नव्हता, त्यांच्या ऋणातून उतराई होण्याची संधी मला मिळाली होती. मग मी माझ्या कामाशी प्रामाणिक राहत समाजासाठी काही करायचं ठरवलं. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला. जर एखादा डौलदार वृक्ष निर्माण व्हायचा असेल तर आधी एका बीजाला स्वतःला जमिनीत गाडून घ्यावं लागतं. त्यानुसार मी स्वतःची पेरणी सुरू केली. ते बीज रुजवलं, वाढलं आणि फुललं देखील. या डौलदार छायेचा गारवा समाजाला मिळावा या हेतूने मी माझं आयुष्य खर्ची घातलं. त्यात थोडं यश आलं, बरंचसं यायचं आहे. बालपणापासून सोसलेले, अनुभवलेले अन्यायाचे वातावरण आणि वेळोवेळी मिळणारी कटू अनुभवाची शिदोरी यामुळे मन दगडासारखं कणखर बनलं होतं. काहीही झालं तरी थांबायचं नाही, खचायचं नाही आणि घेतलेला वसा सोडायचा नाही याची पक्की खूणगाठ बांधली होती. अठराशे एकाहत्तर पासून माझा समाज जन्मजात कपाळावर गुन्हेगारीचा शिक्का घेऊन जगत होता. त्याला त्यातून बाहेर काढणं म्हणजे जणू दगडावर झाड लावणंच. पण ते काम करायचा मी निग्रह केला. एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान मी महात्मा ज्योतिराव फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चरित्र अभ्यासली होती. त्यामुळे कोणतीही क्रांती घडवताना सोसाव्या लागणाऱ्या त्रासाची जाणीव होती. हास्य, विरोध आणि स्वीकृती या परिवर्तनाच्या तिन्ही पातळ्यांचा एव्हाना मला अंदाज आला होता.
सुरुवातीला लोक हसतील, नंतर मी काहीतरी भव्य दिव्य घडवतोय याची जाणीव झाल्यावर त्यांचे स्वार्थ आडवे येतील, अहंकार दुखावतील आणि मला विरोध सुरू होईल. त्यातूनही मी माझे काम प्रामाणिकपणे सुरूच ठेवले तर मग त्यांचा विरोध तोकडा पडेल, अहंकाराची जळमटं बाजूला होतील आणि माझ्या मतांच्या स्वीकृतीचा ते विचार करतील. उर्दूमध्ये एक शेर आहे, फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे, वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुदा करे. फाणूस म्हणजे कंदिलाची काच. जेव्हा एखाद्या पेटत्या दिव्याला खुद्द हवाच कंदिलाची काच बनून संरक्षण देते तेव्हा तो दिवा कोणीही विझवू शकत नाही, कारण तो तेवत राहावा ही परमेश्वराचीच इच्छा असते. मी आस्तिक की नास्तिक, देव मानणारा की त्याचं अस्तित्व झिडकावून लावणारा, असे सगळे प्रश्न मला या क्षणी तरी गौण वाटतात. माणसातला देव पाहण्याची शिकवण मला खूप लहानपणी मिळाली होती. माझ्या आयुष्यात मी अनेक देवदूत पाहिले, अनुभवले. त्यामुळे निर्मळ मनानं समाजासाठी कोणतंही केलेलं काम हे मला परमेश्वरी काम वाटतं. ते पुढे जावं ही त्याचीच तर इच्छा असावी. म्हणूनच तर माझ्या आयुष्याचा संघर्ष मला सहजपणे करता आला. कितीही मोठी आव्हानं आली तरी माझा चांगुलपणा मी कधीच सोडला नाही. त्याचं फळ म्हणजे माझ्या आयुष्याची सार्थकता. आयुष्याच्या या वळणावर मागे वळून पाहताना वाटतं, जे खूप अवघड वाटतं ते आम्ही सहजपणे केलं. जे पिढ्यानपिढ्या अशक्य वाटायचं त्यासाठी अजून थोडा वेळ लागेल इतकंच. आपल्या नेत्यांनी, राज्यकर्त्यांनी वंचित, उपेक्षित समाजासाठी काही भरीव काम करावं असं मला वाटायचं. ते होताना मात्र दिसत नव्हतं. मी एका जबाबदारीच्या पदावर असल्यानं हे सगळं पाहून तगमग व्हायची. सत्ताधारी लोक मतांचं राजकारण करत होते. लेखक, विचारवंत म्हणवणारे केवळ आपापल्या दुःखाचा बाजार मांडून स्वार्थ साधत होते. प्रत्येकाला वाटत होतं की आपणच आपल्या समाजाच्या दुःखमुक्तीचा मार्ग दाखवण्यासाठी आलोय. अशा काहींना राजकारणी त्यांच्या स्वार्थासाठी पाठिंबा देऊन मोठं करत होते. मग त्यांची मखलाशी ओघानं आलीच. आमच्या माता भगिनींचं काळीज पिळवटून टाकणारं दुःख मात्र हेतुपुरस्सर दुर्लक्षित ठेवलं जायचं. मनात हे सगळं विचारांचं वादळ घोंगावत असतानाच माझ्यापुढे एक संधी चालून आली. सांगली येथे अखिल भारतीय वडार समाजाच्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष भालचंद्र अलकुंटे यांच्या मुलीचं लग्न होतं. अर्थात त्याचं निमंत्रण मला होतंच. तिथं वडार समाजातले सगळे धुरीण एकवटणार होते. मग मी तिथं जायचं ठरवलं होतं. दरम्यान मी नगरमध्ये कार्यरत असताना संघटनात्मक काम उभारलं होतं. सिव्हिल सर्जन असल्याचा मोठा फायदा म्हणजे समाजबांधव आपसूक माझ्याकडे यायचे. त्यांचं दुःख, अडचणी सांगायचे. त्यामुळे माझ्या कामाची दिशा ठरलेली होती. माझ्या या कामासंदर्भात मी एक छोटीशी पुस्तिकाही काढली होती.
ही सगळी पार्श्वभूमी असल्याने मी माझ्या निवडक सहकारी कार्यकर्त्यांसह सांगली गाठली. जमलेली बहुतेक मंडळी राजकारणी होती. त्यांना समजावून सांगितलं की मी शासकीय पदावर असल्यानं राजकारण करणार नाही. समाजाचं संघटन मात्र झालं पाहिजे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा बाबासाहेबांनी दिलेला मंत्र जपण्याची वेळ होती. समाजातले काही जण जमेल तसं शिकत होते. संघटित होणं आणि संघर्ष करणं मात्र त्यांच्या गावी नव्हतं. त्यामुळे राजकारणी कायम भूलथापा देत त्यांच्या स्वार्थाची पोळी भाजून घेत होते. अशा परिस्थितीत समाजमनाचा कानोसा घेऊन काही भरीव आणि सकारात्मक काम उभं करणं गरजेचं होतं. अगर किसी चीज को शिद्दत से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उसे मिलाने में लग जाती है, याचा अनुभव मी घेतला. उपस्थित समाज बांधवांना माझा प्रामाणिक हेतू कळला, तो पटला देखील. त्यानंतर मग ते झंझावात सुरू झालं. त्यावेळी वडार समाजाच्या भटक्या विमुक्तांच्या काही संघटना कार्यरत होत्या. त्यांचे कार्यक्षेत्र त्यांच्या जिल्ह्यापुरतेच मर्यादित होते. नेत्यांकडे वजन वापरूनही काही लाभ पदरात पाडून घेणं इतकंच त्यांचं ध्येय होतं. त्यामुळे समाजाला जागे करायचे असेल तर संघटनात्मक उभारणी करणं गरजेचं होतं. नोकरीच्या मर्यादा सांभाळून हे करणं गरजेचं होतं, कारण समाजाकडून पाठबळ मिळत असलं तरी नोकरीमुळे पोटबळ मिळत होतं. मग मी महाराष्ट्रातील सगळा समाज डोळ्यासमोर आणला. अपुरी साधनं आणि अपुरं मनुष्यबळ असलं तरी महत्वाकांक्षा मोठ्या होत्या. एकदा एखादा संकल्प दृढपणे केला की तडीस जातोच असं म्हटलं जातं. त्याची अनुभूती मी घेत होतो. पिढ्यानपिढ्या गुन्हेगारीचा शिक्का भाळावर घेऊन वावरणारे अशिक्षित, व्यसनाधीन, आडमुठ्या स्वभावाचे, जाती पोटजातीचा भेद करत रे रोटी बेटी व्यवहारी नाकारणारे आणि अंधश्रद्धाळू लोक अशी वडार समाजाची प्रतिमा होती. त्यात बऱ्यापैकी तथ्यही होतं. त्यांना यातून बाहेर काढण्यासाठी रचनात्मक संघर्ष उभारणं गरजेचं होतं. आपला समाज हा देवभोळा आहे. धर्म, अध्यात्म या गोष्टी त्यांच्या जिव्हाळ्याच्या आहेत. त्याला एकत्र आणण्यासाठी प्रतीकं लागतात, मिथकं लागतात, स्वतःची, स्वतःच्या जातीची, अस्मितेची दैवतं लागतात. मग त्यावर आमचा विचार सुरू झाला. बजरंग हे वडार समाजाचं दैवत. मग तोच झेंडा आणि तोच नारा यावर आमचं एकमत झालं. पिवळा झेंडा आणि त्यावर बजरंगाचं तांबडं चित्र ही आमची ओळख झाली. हा झेंडा डोईवर अभिमानानं फडकावत मी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, मुंबई आणि कोकण असा दौरा केला. त्याला उदंड प्रतिसाद मिळाला. फोन, सोशल मीडिया अशी संपर्काची कोणतीही साधने नसताना हे सगळं करायला आम्हाला एक वर्ष लागलं. लोकांच्या मनात त्यामुळे विश्वास निर्माण झाला. आपलं आयुष्य तर सरलं, पण पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी करू शकू म्हणून सगळेजण आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले.
माझी एक गाडी आणि एक गाडी भाड्याची अशा दोन गाड्यातून आम्ही पंधरा वीस कार्यकर्ते महाराष्ट्र पिंजून काढत होतो. आमच्या पायाला भिंगरीच लावली होती. त्यांचा प्रवास, जेवण याची जबाबदारी मी घेतली होती. दौऱ्यात अनेक समाजबांधवही उत्साहाने पुढे आले. या सगळ्याला मिळणारा अभूतपूर्व प्रतिसाद पाहून माझा हुरूप आणखी वाढला. मग महाराष्ट्रातील निवडक पाचशे कार्यकर्त्यांची एक बैठक घेऊन संघटनेचा नारा, झेंडा, ध्येय उद्दिष्टे आणि वाटचाल यांची धोरणे ठरवायची असे ठरवले. त्यासाठी आम्ही शिर्डी हे स्थान निश्चित केले. ती तारीख होती तेवीस आणि चोवीस एप्रिल एकोणावीसशे चौऱ्याण्णव. ही बैठक सार्वजनिक होण्यासाठी याची माहिती वृत्तपत्रात येणे मला आवश्यक वाटले. त्यामुळे एकवीस तारखेला मी नगर जिल्ह्यातील पत्रकारांना स्नेहभोजनाला बोलावले. त्यांना मी भेटण्याचं प्रयोजन सांगितलं. या बैठकीची रूपरेषा सांगून त्यांना उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलं. हे ऐकून त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, तुमचा आणि वडार समाजाचा संबंध काय? मी त्यांना सांगितलं, मीही वडार आहे. माझं एकंदरीत वागणं, बोलणं, प्रशासनातील काम हे सगळं पाहून त्यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. मात्र वस्तुस्थिती मान्य करण्याशिवाय त्यांच्यापुढे पर्याय नव्हता. वडार समाजातून पुढे आलेला एक माणूस इतकं मोठं काम उभं करतो आणि समाजाच्या भल्याचाच विचार करतो हे पाहून त्या सर्वांनी मला उत्तम सहकार्य केलं. तेवीस एप्रिलला मी शिर्डीला पोहोचलो आणि तिथलं चित्र पाहून हबकलोच. आम्ही सर्व मंडळी इकडे तिकडे फिरत होती. बी डी शदे हे आमचे तिथले ज्येष्ठ कार्यकर्ते. त्यांच्याकडे आम्ही तिथली जबाबदारी दिली होती. जबाबदारी झटकून ते ऐनवेळी गैरहजर राहिले. ते एका जुन्या संघटनेचे सदस्य असल्याने त्यांनी असं वर्तन केल्याचं कळलं. ही सगळी परिस्थिती पाहून मी शिर्डी संस्थानच्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांना विनंती करून एक मोठा हॉल ताब्यात घेतला. सर्व समाजबांधवांना तिथे बोलावलं. नेमकं तो हॉल आधी एकाला दिला होता, त्यामुळे दुपारनंतर तो आमच्या ताब्यात येणार होता. तिथं आमचे कार्यकर्ते आणि समाजबांधव जमा होऊ लागले. मी ओळख परेड सुरू केली. त्यांच्यात विश्वास निर्माण करणं हे माझं काम होतं. आपलं श्रद्धास्थान, आपल्या जाती आणि उपजाती असे आपण सगळे एकवटलो तर काय चमत्कार घडू शकतो हे मी त्यांना पोटतिडकीने सांगितले. त्यामुळे समाजाला कोणते लाभ मिळतील हेही त्यांनी माझ्याकडून समजून घेतले. बजरंग हेच आपले आराध्य आणि भावनिक दैवत कसे आहे हे सांगितल्यावर सगळ्यांनी त्याला जल्लोषात पाठिंबा दर्शविला. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. जय बजरंग, जय वडार या नाऱ्यांनी परिसर दुमदुमून निघाला. या सगळ्या प्रकारामुळे मी निम्मी लढाई जिंकली होती. मग उपस्थितांना मी त्या दिवशी थांबण्याची आणि जेवणाची विनंती केली. ती सर्वांनी मान्य केली. दुसरा म्हणजे चोवीस एप्रिलचा दिवस जास्त महत्त्वाचा होता. त्या दिवशी आम्हाला आमची कार्यकारिणी ठरवून पत्रकार परिषद घ्यायची होती. त्यावर चर्चा सुरू होताच अध्यक्षपदासाठी सर्वांनी माझ्या नावाचा आग्रह धरला.
समाजातून कोणीतरी एक परिपक्व आणि सुशिक्षित व्यक्ती अध्यक्षपदासाठी निवडावी असे माझे अंतर्मन मला सांगत होते. त्यामुळे बराच वेळ चर्चा झाली. माझ्याशिवाय अध्यक्ष म्हणून दुसरे नाव समाज बांधवांना मान्य नव्हते. शेवटी आम्ही विचार केला की ही कार्यकारिणी तात्पुरती असेल. आणखी दोन तीन महिन्यांनी आपण संघटनेची धोरणे आणि घटना ठरवू. त्यावेळी नवा अध्यक्ष निवडता येईल. तूर्तास या बैठकीसाठी म्हणून आपण एक अध्यक्ष नेमू. अध्यक्षपदासाठी माझ्या मनात दोन तीन उमेदवार होते, पण ते त्यावेळी तिथे हजर नव्हते. पत्रकार परिषदेची वेळ झाल्याने नाव निश्चित करणे गरजेचे होते. मी नकार दिल्याने माझी पत्नी अध्यक्षपद घेईल असे सर्वांना वाटत होते. तसं काहींचा आग्रहही होता. त्यावर निर्णय होत असल्याने अध्यक्षाशिवाय उपाध्यक्ष, चिटणीस, सरचिटणीस अशी सर्व कार्यकारिणी ठरवली गेली. सर्व विभागाला व गटाला प्रतिनिधित्व दिले गेले. शिवाजी नावाचा एक कार्यकर्ता त्यावेळी सतत माझ्यासोबत फिरायचा. अनेकांना वाटले तो माझा चेला म्हणून अध्यक्षपदासाठी त्याचे नाव माझ्या मनात असावे. नोकरीच्या जबाबदाऱ्या आणि बाहेर राहून समाजासाठी जे शक्य होईल ते इमानाईद्वारे काम करावे असे माझे मला वाटत होते. समाजासाठी संघटन करून आम्ही कार्यकारिणी ठरविली होती. संपूर्ण महाराष्ट्रातून त्यासाठी आमचे प्रतिनिधी उपस्थित होते. हे सगळं वातावरण पाहून सगळे भारावले होते. एक नवी पहाट उगवणार म्हणून सगळ्यांच्या चेहऱ्यावर चैतन्य झळकत होते. देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली, मात्र आत्ता कुठे आपण या जंजाळातून बाहेर पडणार असे सगळ्यांना वाटत होते. तेव्हाच पत्रकार परिषदेच्या ठिकाणी उपस्थित असलेले एक ज्येष्ठ संपादक म्हणाले, डॉक्टर लक्ष्मण देगलूरकर यांच्या पुढाकाराने हे जे सगळे घडून येत आहे त्यामुळे मी इतिहास जन्मतानाचा साक्षीदार आहे. हा विश्वास व्यक्त करून आम्हाला नैतिक बळ देणारे संपादक म्हणजे दैनिक तरुण भारतचे दिलीप धारूरकर. हा इतिहास घडला का किंवा आम्ही काय केले हे पुढच्या प्रकरणात सांगणार आहेच. हे मात्र खरे की या सभेनंतर आमच्यात प्रचंड आत्मविश्वास निर्माण झाला होता. आमच्या मूलभूत क्षमतांची जाणीव आमच्यात निर्माण झाली होती. स्वतःची ओळख पटली होती. इतिहासाला जन्म देण्यासाठी आणखी काय लागतं?